अंबरनाथमध्ये मनसेला अखेर शहराध्यक्ष मिळाला आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या हस्ते अंबरनाथ शहरातील जुन्या कार्यकर्त्यांपैकी एक असलेले शैलेश शिर्के यांच्याकडे शहराध्यक्ष पदाची धुरा सोपवण्यात आली आहे. आगामी पालिका निवडणुकांपूर्वीच मनसेच्या अंबरनाथ शहराध्यक्षांसह 3 माजी नगरसेवकांनी पक्षाला सोडचिठ्ठी देत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. त्यामुळे मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झाला होता. तर जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी पक्षातून गेलेल्या माजी नगरसेवकांना आगामी पालिका निवडणुकीत घरी बसवल्याशिवाय राहणार नाही असं आव्हान देखील दिलं. शहराध्यक्ष पद रिक्त झाल्याने शहराध्यक्ष पदाची धुरा कोणाकडे येईल याची उत्सुकता मनसैनिकांमध्ये निर्माण झाली होती. अखेर आज मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या हस्ते शैलेश शिर्के यांना शहराध्यक्ष पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. गेल्या 5 वर्षात मागील शहराध्यक्षांनी शहरात पक्षाचं वाटोळं केलं असं वक्तव्य मनसेचे ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी केलं होतं. त्यामुळे आता नव्याने नियुक्त करण्यात आलेले शहराध्यक्ष शिर्के शहरात पक्ष वाढवण्यात कितपत यशस्वी ठरतात हे आगामी निवडणुकांमध्ये स्पष्ट होईल. Bureau report, MH05 media, Ambernath.